शहराच्या गजबजाटापासून दूर, डोंगराच्या कुशीत वसलेल्या एका छोट्याशा गावात निर्मळधारा आश्रमात शांतता नांदत होती. तिथे एका कोपऱ्यात राधा एकटीच बसून जुनी डायरी वाचत होती. तिच्या डोळ्यात एक अनामिक वेदना आणि ओठांवर एक स्मित होतं. राधा शहरातली एक यशस्वी डॉक्टर. पण एका अपघाताने तिचं आयुष्य बदललं. तिच्यामुळे एका लहान मुलाचा मृत्यू झाला आणि त्या धक्क्याने ती पूर्णपणे खचली. तिने डॉक्टरकी सोडली, शहर सोडलं आणि या आश्रमात आश्रय घेतला. आश्रमात तिला शांतता मिळाली, पण तिच्या मनातील अपराधगंड तिला शांत बसू देत नव्हता. ती सतत त्या लहान मुलाच्या आठवणीत हरवून जायची. एक दिवस आश्रमात एक नवीन मुलगा आला, आदित्य. तो अनाथ होता आणि त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. राधाला आदित्यमध्ये तो हरवलेला मुलगा दिसला. तिने आदित्यची काळजी घ्यायला सुरुवात केली. त्याला गोष्टी सांगितल्या, त्याला खेळायला शिकवलं आणि त्याला प्रेम दिलं. आदित्यलाही राधा खूप आवडायला लागली. तो तिला आई म्हणायला लागला. राधाला आदित्यच्या सहवासात थोडं बरं वाटू लागलं. तिला जाणवलं, ती त्या मुलाला परत आणू शकत नाही, पण ती आदित्यला एक चांगलं आयुष्य देऊ शकते. पण भूतकाळ राधाचा पिच्छा सोडायला तयार नव्हता. एका रात्री तिला एक अनोळखी फोन आला. "तुला तुझ्या पापांची शिक्षा मिळेल," दुसऱ्या बाजूने आवाज आला. राधा घाबरली. तिला कळलं, कोणीतरी तिला त्रास देत आहे. तिला आदित्यची काळजी वाटू लागली. दुसऱ्या दिवशी राधाला आश्रमाच्या बाहेर एक पत्र मिळालं. पत्रात लिहिलं होतं, "आदित्य तुझा मुलगा नाही, तो माझ्या मुलाचा बदला आहे." राधाला धक्का बसला. तिला कळलं, कोणीतरी तिच्या भूतकाळाचा बदला घेण्यासाठी आदित्यला वापरत आहे. तिने पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी तपास सुरू केला. त्यांना कळलं, तो फोन आणि पत्र त्या मुलाच्या वडिलांनी पाठवली होती. पोलिसांनी त्याला पकडलं. त्याने सांगितलं, "मला माझ्या मुलाच्या मृत्यूचा बदला घ्यायचा होता. मला वाटलं राधाला तिच्या मुलाचं दुःख कळायला हवं." राधाला खूप दुःख झालं. तिला कळलं, तिच्यामुळे किती लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे. पण तिला आदित्यला वाचवायचं होतं. तिने पोलिसांना सांगितलं, "मला त्याला भेटायचं आहे." पोलिसांनी तिला त्याला भेटण्याची परवानगी दिली. राधाने त्याला सांगितलं, "मी तुझ्या मुलाला मारलं नाही. तो एक अपघात होता. मला माफ कर." त्याने राधाला माफ केलं. त्याला कळलं, राधाला खरंच पश्चात्ताप झाला आहे. राधाने आश्रमात राहण्याचा निर्णय घेतला.
तिला जाणवलं, तिला तिच्या पापांची शिक्षा मिळाली आहे, पण तिला आता एक नवीन आयुष्य जगायचं आहे आदित्यच्या सहवासात. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा.